जायकवाडी आणि बिंदुसरा धरण भरल्यामुळेच माजलगाव धरणाला हे एक वरदानच ठरत आहे. गेल्या चार दिवसापासून जायकवाडी धरण तसेच बिंदुसरा धरण ह्या धरणातून माजलगावच्या धरणात पाण्याचा विसर्ग होताना पाहण्यास मिळत आहे. बीड ह्या ठिकाणी मुसळधार पाऊस कोसळल्यामुळे बिंदुसरा धरण हे ओव्हरफ्लो झाले. बिंदुसरा धरण ओव्हरफ्लो झाल्यामुळे या बिंदुसरा धरणातील पाण्याचा विसर्ग हा माजलगावच्या धरणात करण्यात आला. माजलगावच्या धरणामध्ये ह्या बिंदुसरा पात्रातून पाण्याची आवक सध्या चालू आहे. ह्याचबरोबर जायकवाडी धरण देखील भरल्यामुळे जायकवाडी धरणातील देखील पाण्याची आवक जी आहे, जो विसर्ग जो आहे तो माजलगावच्या धरणामध्ये चालू आहे आणि जवळपास पाचशे क्युसेस इतका जायकवाडी धरणातून पाण्याचा विसर्ग हा माजलगावच्या धरणात करण्यात येत आहे. याचबरोबर बिंदुसरा धरणातून देखील माजलगावच्या धरणामध्ये पाण्याचा विसर्ग सुरूच आहे. त्यामुळे माजलगाव धरण हे आता भरत आहे. मृत साठ्यात असलेले माजलगावचे धरण आता हे मृत साठ्यातून बाहेर निघले असून आता एक चांगल्यापैकी माजलगावचे धरण भरल्याचे चित्र आता पाहण्यास मिळत आहे. सध्या ह्या दोन्ही धरणातून बिंदुसरा आणि जायकवाडी धरणातून जी पाण्याची आवक चालू आहे ती कायम चालू आहे. त्यामुळे माजलगाव धरण एक आता एक समाधानकारकरित्या भरताना आपल्याला पाहण्यास मिळत आहे. गेल्या चार दिवसापासून ह्या दोन्ही धरणातील पाण्याची जी आवक आहे ती काहीशी कमी जास्त प्रमाणात होत आहे, परंतु आवक जी आहे ती सोडण्याची ती सध्या कायम असल्याचे पाहण्यास मिळत असून माजलगाव धरण आता मृत साठ्यातून बाहेर आलेलं आहे. अशीच माजलगाव धरणाविषयीची अपडेट जाणून घ्यायची असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब.